नमस्कार मंडळी, तर कसे आहात? हॅपी आहात ना? तर आम्ही पण हॅपी आहोत. आणि आज सांगायचं,
तुम्हाला विचारलंच कोणी? तुम्हाला विचारलंच कोणी? तुम्ही बात कोण शायनिंग मारता?
बघा अर्णव कसं चावटोनी बोलतोय. आठवीला गेलाय घोडा तरी त्याला अक्कल येईना अजून.
झोप.
शांत बसा, तुला सांगते.
झोप आता तू. फाटकी साडी घालली.
तर काही पण बोलत होतो.
त्याच्यावर टाक ना.
तर बघा हा अर्णव कसा आहे, काही पण बोलतो मुद्दाम, कारण त्याला वाटतं मी ब्लॉक करू राहिले, तर त्याला वाटतं ब्लॉक करू नये म्हणून तो काही पण बळच बोलतोय. तर आज सांगायचं आहे की दोन तीन दिवस झाले तेव्हा आम्ही कपाशी लावली आहे आणि आता ती उतरली का नाही ते बघायला आज जाणार आहोत, कारण सकाळ धरून तर काय पाऊस आलेला नाही आहे. दोन तीन दिवस झाले तसं तर इतका मुसळधार पाऊस चालू होता, काय सांगावं तुम्हाला, पावसामुळं बाहेरच निघता नाही आला.
रस प्यायला या म्हणला माय.
तर आज आम्ही दोघं जाणार आहोत शेतामध्ये. तर तुम्हाला मी गेल्यानंतर आमच्या शेतीचा व्हिडिओ दाखवेल. तर आज त्याला मकाचं बी सांगितलं होतं आणायला, त्यांनी आणलं आहे. म्हटलं कपाशी थोडी पातळ नितळ मका लावावी, कारण मग जनावरांसाठी बरी असते. तर गवार पण लावणार आहे भाजीसाठी आणि भेंडी पण लावणार आहे. तर आज जाणार आहोत. आता वाजले असतील एक सव्वा एक वाजला आहे, तर चार वाजता जाण्याचं ठरवलं आहे, कारण आज गावात रेशन आणण्यासाठी पण जायचं आहे. तर दोन तीन दिवसापासून फोन येतो आहे की तुमचं रेशन घेऊन जा घेऊन जा. तर आज फायनली मी रेशन घेण्यासाठी जाणार आहे. तर रेशनमध्ये तांदूळ आणि गहू आहे, या व्यतिरिक्त काही पण नाही आहे.
खायला आहे का तुला घरात? म्हण काही नाही म्हणे.
आणि खायला आहे का तुला घरात, अर्णव असं बोलतं. तर तुम्हाला दाखवते आमची गव्हाची थप्पी. तर हे बघा, दिसली का? तर ही आहे आमची गव्हाची थप्पी. पण तो मुद्दाम आता काहीतरी.